मोठ्या मालकांनी अठ्ठ्याहत्तरची पहिली निवडणूक तिथून त्यांनी कधी मागं वळून करता बांधत गेले. त्याच्याकरता एक एक दोन दोन पिढ्या दोन हजार नऊ नंतर सत्ता नसली तर नसली तरी सुद्धा पण समाजाचा प्रपंच त्यांनी केला. खायला एक भाकरी आणि ह्याच्याशिवाय त्यांनी कशाला तुका म्हणून तुकोबा म्हणतात की सज्ज. त्यामुळे मोठ्या मालकांच्या या कारखान्याच्या माध्यमातून मोठ्या मालकांनी समाजात मोठे मालक पंचवीस वर्ष आमदार होते, उभारणी होती तेव्हा फक्त मोठ्या मालकांच्या खात्यावरती पाच लाख रुपये शिल्लक होते. त्यांनी कधी आयुष्यामध्ये एक रुपया कोणाकडनं घेण्याचं त्यांचं मन झालं नाही आणि त्यामुळं त्यांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. मालकांनी तन मन धन अर्पण समाजाकरता केलं. त्यामुळे मालकांकडून आम्ही काय मागू, एकच प्रार्थना आयुष्यभर ते आम्हाला देत गेले. आज ते आपल्यात नाही आहेत, पण देणाऱ्याचा हात होऊन आपण पुढचं आयुष्य वाटचाल पुढची करूया, हीच त्या निमित्तानं मालकांना या ठिकाणी आज कारखान्याच्या दहा हजार मेट्रिक टन क्षमतेचं सुद्धा गाळप क्षमतेचं विस्तारीकरणाचं कार्य काम पूर्ण झालेलं आहे. त्याचंही उद्घाटन देवाभाऊंच्या हस्ते या ठिकाणी रिमोट कंट्रोल दाबून आपण करतो. पोटॅश कारखान्याची निर्मिती या सकाळी साहेब आम्ही केलेली आहे, त्याचंही लोकार्पण आपल्या हस्ते या निमित्तानं आम्ही करतोय. ब्याण्णव त्र्याण्णव सालामध्ये खाजगी कारखाना सहकारी केला. आज लोक सहकारी खाजगी करतायत किंवा खाजगी कारखाने निघतायत, पण मालकांनी खाजगी कारखाना असताना सुद्धा त्याचं सहकारीकरण केलं आणि आज जवळजवळ वीस हजार सभासद या कारखान्याच्या माध्यमातून आपलं आयुष्य उभा करतायत. गेली वीस पंचवीस वर्ष सातत्यानं नफ्यात असणारा साखर कारखाना आज दहा हजार मेट्रिक टनावरती तिची सुरुवात आठशे टनापासून झाली होती. आज दहा हजार मेट्रिक टनाचा टप्पा आम्हाला उभा करताना आनंद होतोय आणि त्याची सुरुवात आपल्या हस्ते होते याचाही आम्हाला आनंद आहे. साहेब, जास्त काही बोलण्याची मनस्थिती माझी नाही आहे, पण तरीसुद्धा आपल्या व्यस्त कार्यक्रमामधून आपण स्वतःहून फोन केला आणि सांगितले की मी पंधरा तारखेला येतोय. दोनच दिवस आमच्या हातामध्ये होते, आपण इथं आलात, आपलंही स्वागत करतो. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातून आणि आजूबाजूच्या तालुक्यातून आलेल्या सर्व मोठ्या मालकांच्या आणि आमच्या कुटुंबातल्या सगळ्याच ह्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय विजयदादा यांनी तीस वर्ष मोठ्या मालकांबरोबर काम केलं. मोठ्या मालकांचे सगळे जुने सहकारी आदरणीय सोपल साहेब असतील, राजन पाटील साहेब असतील किंवा मोठ्या मालकांबरोबर काम केलेली सगळे आमची तरुण पिढी असेल. मी एका फोनवरनं आज या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले. मी प्रत्यक्ष आमंत्रण द्यायला येऊ शकलो नाही, पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी आवर्जून मोठ्या मालकांच्या प्रेमापोटी आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं, माता भगिनींचं स्वागत करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मालक. मोठ्या मालकांच्या आठवणींनी आपला ऊर दाटून आलं, आपले शब्द अडकळले, परंतु भाषेपेक्षा भाव महत्त्वाचा होता. भाषेपेक्षा भाव महत्त्वाचा असतो का म्हणूनच त्याचा प्रभाव पडतो. हा काम हा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही देखील या ठिकाणी भावनावश झालो. मित्र हो, अलीकडील काळात हॅलोजनचा झगमगाट खूप वाढला आहे, पण नंदादीपाचे पावित्र्य तुसभर देखील कमी झालेले नाही. आणि सहकारातील नंदादीपाचे पावित्र्य म्हणजेच श्रद्धेय सुधाकरपंत paricharak मालक. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले Devendra fadnavis साहेब यांचा या ठिकाणी आदरणीय प्रशांत paricharak साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती.
सन्माननीय जयकुमार गोरे साहेब, सन्माननीय जय करण्यात येतो आहे. आज सन्माननीय जयकुमार गोरे साहेबांचा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते
आज आपल्या ता-, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे सहकारी जय जयभाऊंचा वाढदिवस आहे, त्यांचा सत्कार माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावा अशी विनंती करतो.
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. आदरणीय दादांना विनंती आहे की या सत्काराचा स्वीकार करावा. राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय राजनजी पाटील साहेब यांचा या ठिकाणी माननीय प्रशांत मालकांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्माननीय दिनकर भाऊ मोरे आणि कैलास खुळे सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार संपन्न होतो आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं पांडुरंग परिवाराच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो आणि यानंतर पांडुरंग कारखान्याच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक कोटीचा धनादेश दिला जातो आहे, त्याचा स्वीकार त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर पांडुरंग कारखान्याने विस्तारीकरण केलेल्या प्रकल्पाचा आणि पोटॅश खत निर्मिती प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते संपन्न होतो आहे. रिमोटची कळ दाबून या प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ मन आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. मित्र हो, खाजगीचा सहकारी झालेला देशातील पहिला कारखाना, कंडेन्सिंग रूटचा देशातील पहिला कोजनरेशन प्रकल्प उभारणारा देशातील पहिला कारखाना, कार्बन क्रेडिट मिळवणारा देशातला पहिला कारखाना, महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण का पुरस्कार मिळवणारा देशातील पहिला साखर कारखाना अशी या साखर कारखान्याची ओळख आहे. आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते या कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पांचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर आदरणीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे की तुम्ही आम्हाला मार्गदर्शन. फडणवीस.
स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज कर्मयोगी सुधाकरपंत paricharak म्हणजे आपल्या सर्वांचे मोठे मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित गाळप क्षमतेचं आणि पोटॅशचं उद्घाटन असा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय श्री जयकुमार गोरेजी, माजी उपमुख्यमंत्री आणि मोठ्या मालकांचे अतिशय घनिष्ठ असे सहकारी माननीय श्री विजयसिंह दादा मोहिते पाटील, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आज मालकांचा वारसा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवणारे आमचे सहकारी श्री प्रशांत परिचारकजी, श्री उमेश परिचारकजी, खासदार धैर्यशील मोहिते पाटीलजी, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरजी या ठिकाणी उपस्थित, राजन पाटीलजी, समाधान आवताडेजी, बाबासाहेब देशमुखजी, उत्तम सिंह मोहिते पाटीलजी, अभिजित पाटीलजी.